जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती आपल्याला माहिती आहे की ह्या ठिकाणी बघा सर्वात जे काही टॉपचे उमेदवार होते, म्हणजे ह्या ठिकाणी टेट जी परीक्षा सध्या घेण्यात आली होती त्या टेट परीक्षेमध्ये ज्यांना सध्या बघा जास्त मार्क होते, म्हणजे जे टॉपचे उमेदवार होते, तर त्यांची शिफारस ही रयत शिक्षण संस्थेमध्ये सध्या बघा झाली होती. मात्र रयत शिक्षण संस्थेमध्ये जे काही कोर्ट केस असल्यामुळे सध्या इतर जे काही आस्थापनामध्ये म्हणजे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल, तर ह्या ठिकाणी ज्या उमेदवारांची शिफारस झाली होती त्यांनी बघा नियुक्ती देखील मिळाली आणि त्यांना पाच ते सहा महिन्याचे पगार देखील त्या ठिकाणी बघा त्यांना मिळालेले आहे. काहींची जी काही सेवा आहे तर ती सेवा बघा नियुक्ती झाल्यापासून पाच ते सहा महिन्या प्लस या ठिकाणी झालेली आहे. मात्र रयत शिक्षण संस्थेसंदर्भात ज्यांची शिफारस झालेली होती असे जे उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांना सध्या बघा कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा कोणत्याही प्रकारची जी काही कार्यवाही असेल तर ती सध्या बघा त्या ठिकाणी झाली नाही. तर सध्या जे रयत शिक्षण संस्था संदर्भात शिफारस झालेली उमेदवारांचं महत्त्वाचं जे काय अन्नत्याग उपोषण सध्या सुरू होतं आणि त्या उपोषणाला महत्त्वाचं या ठिकाणी बघा लेखी आश्वासन सध्या बघा मिळालं आहे आणि ते आश्वासन सध्या काय असणार आहे तर त्या संदर्भात बघा इथं जे काही उपोषण करते आहे, कारण इथं आपल्याला माहिती आहे की मैदानात उतरल्याशिवाय कोणत्याही गोष्टी सध्या आपल्याला मिळत नाही. हे ह्या ठिकाणी अजून देखील ह्या ठिकाणी बघा परत सिद्ध झालं आणि इथं जो काही एकी एकीचा जो काही ह्या ठिकाणी बघा सर्व उमेदवार एका ठिकाणी आल्यामुळे एकीची ह्या ठिकाणी एक प्रकारे जो काही विजय असेल तर तो विजय निश्चित ह्या ठिकाणी होऊ शकतो. हे ह्याच्यावरनं जे काही रयत सेवक असेल शिफारस झालेले ह्याच्यावरनं आपल्याला कळत आहे. तर ह्यांना महत्त्वाचं ह्यांची जी काही मागणी होती तर ती मागणी म्हणजे काय होती तर इथं बघा हे पत्र सध्या शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सध्या इथं जे सध्या अभियोग्यताधारक होते पवित्र पोर्टल शिक्षक कृती समिती महाराष्ट्र राज्य जे सध्या त्या ठिकाणी उपोषण करते होते रयत सेवक संदर्भात, तर ह्या ठिकाणी जो विषय आहे तर तो विषय बघा की जे पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार बावीस अंतर्गत या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेमध्ये शिफारस पात्र या ठिकाणी जे उमेदवार आहे पण नियुक्तीपासून वंचित असलेले शिक्षकांना सदर आस्थापना आचारसंहितेपूर्वी बदलून नियुक्ती मिळण्याबाबत असा जो ह्यांचा महत्त्वाचा विषय घेण्यात आला होता आणि त्या संदर्भात हे जे लेखी उत्तर सध्या बघा त्यांना मिळालेलं आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला. तर ह्याच्यामध्ये नेमकं काय सांगण्यात आलं की त्यांनी बघा एकोणावीस नऊ दोन हजार चोवीसला पत्र सध्या बघा देण्यात आलं होतं. त्यानंतर महत्त्वाचा जो काही शासन स्तरावर त्या पत्राला अनुसरून जो प्रस्ताव असेल तर तो प्रस्ताव देखील पंचवीस नऊ दोन हजार चोवीसला सध्या सादर झाला आहे. आणि हे जे सव्वीस नऊ दोन हजार चोवीसचं हे महत्त्वाचं बघा आंदोलन संदर्भात जे पत्र होतं तर त्या पत्रामध्ये ह्या ठिकाणी जो रिप्लाय आलेला आहे तर त्या रिप्लायमध्ये बघा काय म्हटलेलं आहे की वरील जो विषय होता तो विषय म्हणजे काय होता तर आचारसंहितेपूर्वी इथं जे काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती सध्या बघा आस्थापना बदलून मिळण्याबाबत अशा संदर्भात विषय होता. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की बघा उपरोक्त विषय कळवण्यात येते की आपण जे काही आमरण अन्नत्याग उपोषणाला या ठिकाणी बघा अनुषंगाने प्राप्त झालेले निवेदन असेल तर त्यामधील काही धोरणात्मक बाबी विचारात घेता शासनाकडे पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आले आहे. प्रस्तुत निवेदनामध्ये रयत शिक्षण संस्थेकडे निवड झालेल्या उमेदवारांना अन्य आस्थापनाकडील रिक्त पदावर पदस्थापना बदलून देण्याची जी मागणी आहे तर त्या मागणीसंदर्भात न्यायालयीन प्रशासकीय कार्यपद्धती विचारात घेता पुढील कार्यवाही करण्यासंदर्भात बघा टप्प्याचा सविस्तर प्रस्ताव देखील शासनाकडे प्रस्ताव इथे सादर झाला आहे. तर तो प्रस्ताव पंचवीस नऊ दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये सादर करण्यात आलेला आहे. आणि या या संपूर्ण कार्यवाही संदर्भात आपणास बघा काल दिनांक म्हणजे सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सक्षम करण्यात आलेल्या प्रदीर्घ चर्चेनुसार बघा मौखिक आणि लेखिक स्वरूपात वस्तुस्थिती अवगत करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या सध्या मागण्या होत्या तर त्या मागण्यासंदर्भात जो काही प्रस्ताव असेल तो शासनाला पंचवीस नऊ दोन हजार चोवीस जे पत्र होतं त्याच्यान्वये बघा सादर करण्यात आलं आहे. आणि ज्या मागणी संदर्भात संपूर्ण जी काही चर्चा असेल तर ती चर्चा सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला सध्या बघा प्रदीर्घ आणि मौखिक चर्चेनंतर सध्या वस्तुस्थिती काय आहे ते ती त्या ठिकाणी सांगण्यात आली आहे. तर पुढे काय सांगण्यात आले आहे बघा, दरम्यान वरील प्रस्ताव जो आहे तर शासनाची मान्यता झाल्यानंतर पुढील कार्यवाही यथाशीघ्र व्हावी या दृष्टीने नियुक्ती प्राधिकारी व संस्था यांच्याकडील आवश्यक जी माहिती आहे तर ती सध्या बघा संकलित करण्याची प्रक्रिया तातडीने हाती घेण्यात आलेली आहे. म्हणजे जे काही ह्या ठिकाणी मागणी होती तर त्या मागणीनुसार जे सध्या संपूर्ण जे काही डिपार्टमेंट असेल किंवा नियुक्ती प्राधिकारी असेल तर त्यांच्याकडून आवश्यक ती माहिती सध्या संकलित करण्यासंदर्भात तातडीने ह्या ठिकाणी सध्या हाती घेण्यात आली आहे. आणि या संदर्भात बघा राज्यातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने आढावा बैठक देखील घेण्यात आली आणि त्यामध्ये त्यांच्याकडील जे आरक्षण निहाय असेल, गटनिहाय, विषयनिहाय रिक्त पदाची माहिती दे देण्याबाबत बघा कळवण्यात आले. आणि ही दूरगामी परिस्थिती जी आहे किंवा दूरगामी परिणाम असणारी प्रशासकीय प्रक्रिया असून त्यामध्ये उणिवा राहिल्यास त्यातून बघा पुन्हा गुंतागुंती निर्माण होऊ शकतात. त्यामुळे प्रक्रिया या ठिकाणी यथोचित पालन करून ती प्रक्रिया पूर्ण करण्याचे क्रम प्राप्त आहे. शिक्षक नियुक्तीच्या प्रक्रियेत बघा टप्पे त्वरेने पूर्ण करण्यासाठी कार्यालयातील जे काही पूर्ण वेळ कक्ष सध्या कार्यरत असून संपूर्ण जी काही कार्यवाही आहे तर त्या प्रक्रियेची जी काही संनियंत्रण सध्या केलं जात आहे. मग ह्याच्यामध्ये जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही केव्हा होणार तर त्या संदर्भात इथं बघा स्टेटमेंट आहे. तर बघा वरील आदेशाच्या व नियुक्तीच्या कार्यपद्धती अ ह्या ठिकाणी बघा अनिवार्यतेच्या वेळेत पूर्तता होण्याच्या अधीन राहून ही प्रक्रिया ऑक्टोबर अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे सर्वकष प्रयत्न सध्या करण्यात येईल. आणि ही जी काही वरील बाबी आहे तर त्या वरील बाबीचा विचार करून घेता दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसपासून आमरण अन्नत्याग उपोषण स्थगित करायचे असे आपणास बघा आव्हान करण्यात येत आहे. हे पत्र कोणाचं होतं तर शिक्षण या ठिकाणी बघा सहसंचालक प्रशासन यांचं सध्या बघा शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने सध्या हे पत्र सध्या देण्यात आलं होतं. म्हणजे संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही म्हणजे इथं जो विषय होता की शिक्षकांना सदर आस्थापना आचारसंहितेपूर्वी बदलून नियुक्ती मिळण्याबाबत. मग सध्या ज्या आस्थापना आहे तर त्या आस्थापनामध्ये त्यांची जी सध्या शिफारस कुठं झाली आहे तर बघा रयत शिक्षण संस्थेमध्ये सध्या ह्यांची शिफारस झाली आहे. मात्र त्या ठिकाणी कोर्ट केस असल्यामुळे पुढील प्रक्रिया बघा त्या ठिकाणी होत नाही. तर सध्या मागणी काय होती की शिक्षकांना सदर ज्या आस्थापनाच्या आचारसंहितेपूर्वी बदलून नियुक्ती मिळाव्या असं संदर्भात होतं आणि त्या संदर्भात जो काही प्रस्ताव होता तर तो प्रस्ताव देखील सध्या शासनाला सादर झालेला आहे. मात्र त्या प्रस्तावावर संपूर्ण जे काही नियुक्ती प्राधिकारी असेल संपूर्ण ह्या ठिकाणी बघा संस्थेकडून किंवा इथे जे काही आवश्यक जे काही संकलित माहिती असेल तर ती तातडीने हाती घेण्यासंदर्भात बघा तशा सूचना देखील देण्यात आला आहे. आणि ती जी काही आढावा बैठक असेल क्षेत्रीय अधिकाऱ्यांची तर ती सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला ऑनलाईन पद्धतीने आढावा बैठक देखील झाली आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या जी प्रक्रिया आहे शिक्षक भरतीची तर ती शिक्षक भरतीची प्रक्रिया आणि प्रशासकीय प्रक्रिया यांच्यामध्ये उणिवा राहिल्या, त्यातून पुन्हा गुंतागुंत बघा निर्माण होऊ शकतात. या अनुषंगाने जो काही कालावधी सध्या त्यांनी घेतला आहे आणि महत्त्वाचं शिक्षक नियुक्तीच्या प्रक्रियेतील टप्पे त्वरेने पूर्ण करण्यासंदर्भात कार्यालयात बघा पूर्ण वेळ जी काही टीम आहे तर सध्या ती कार्यरत आहे आणि वरील जी संपूर्ण प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया आपल्याला ऑक्टोंबरपर्यंत म्हणजे ऑक्टोंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा सर्वकष प्रयत्न इथं सध्या आहे. आणि ह्या अनुषंगाने जे काही रयत शिक्षण स सेवकमध्ये या ठिकाणी शिफारस झालेले उमेदवारांना जे आंदोलन आहे तर ते आंदोलन सध्या बघा अन्नत्याग जे उपोषण असेल तर ते सध्या स्थगित करावं असं देखील आव्हान सध्या इथे करण्यात आलं आहे. तर एकंदरीत इथं लेखी जे काही स्वरूपात सध्या त्यांना पुढील जी काय कार्यवाही असेल त्यांच्या उपोषणासंदर्भात आणि जो विषय देण्यात आला आहे त्या संदर्भात तर ती कार्यवाही आपल्याला इथं जी काही त्यांनी डेट देण्यात आली आहे जवळपास प्रक्रिया जी आहे तर ती ऑक्टोंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्याचं प्रयत्न असणार आहे अशा संदर्भात इथं देण्यात आला आहे. आता पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती बघा लवकरात लवकर ह्या ठिकाणी हो आणि जे काही रयत सेवक असेल शिफारसपात्र तर त्यांना देखील बघा त्यांची हक्काची जी काही नोकरी असेल तर ती इथं मिळो असं ह्या ठिकाणी आपण आपल्या चॅनल आणि टीमच्या वतीने सध्या आपण इथं सांगू शकतो. तर हे अतिशय महत्त्वाचं आणि महत्त्वाचा जो काही लढा होता तर तो रयत जे काही सेवक आहे शिफारसपात्र तर त्यांनी सध्या दिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये जो काही एकीचा एक प्रकारे आपल्याला विजय होताना इथं दिसून येत आहे. तर सध्या एकत्र आल्याने काय नाही होऊ शकत ते ह्याच्यावरनं आपल्याला कळू शकतं. तर सध्या तरी त्यांना हे महत्त्वाचं जे काही पत्र असेल तर ते पत्र सध्या देण्यात आलं आहे. आता पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही बघा लवकरात लवकर इथं एकंदरीत होऊ शकते. संपूर्ण जे काही प्रक्रिया संदर्भात माहिती मागवण्यासंदर्भात जे काही मीटिंग असेल तर ते सध्या घेण्यात आले आहेत आणि ऑक्टोंबर अखेरपर्यंत जो काही सर्वकष जो प्रयत्न असेल तर तो इथं असणार आहे. तर हे एक महत्त्वाची सध्या update होती. update जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.